The Daily Update News.
शासकीय प्रदर्शनीच्या अनियोजनाअभावी समता मैदान झाले कचरा डम्पिंग ग्राउंड. दूषित वासामुळे श्वसनाच्या समस्येत मोठ्या प्रमाणात वाढ. यवतमाळ शहरात गेल्या 2 दिवसात सुरू असलेल्या महाराष्ट्र राज्य जीवनोन्नती अभियान अंतर्गत महिलांच्या सर्वांगीण विकासाकरिता व बचत गटाच्या माध्यमातून यवतमाळ येथे समता मैदान येथे 1 जानेवारी पासून प्रदर्शनी व विक्रीकरिता अनेक महिला बचत गट संपूर्ण जिल्ह्यातून आले असून त्यांनी आपली दुकाने येथे थाटली आहे. याच प्रदर्शनीमध्ये विशेषतः खाद्यपदार्थ सोबत मटन, मांडे व इतर जेवणांच्या मेजवानीची विशेष व्यवस्था केली आहे. यामध्ये प्रदर्शनी पाहणारे कमी, मात्र या मटन मांड्यांवर ताव मारणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. त्यामुळे महिलांच्या सक्षमीकरणाचा हेतू साध्य होताना दिसत असताना प्रदर्शनात खरेदी विक्री व्यवसाय व यातून आर्थिक उत्पन्न लाटून सक्षमीकरण करणारे आयोजक अधिकारी या समता मैदानातील स्वच्छतेचे तीन तेरा वाजवीत आहे. शहरात सकाळी स्वच्छ हवा घेण्याकरिता तसेच व्यायाम व मॉर्निंग वॉक किंवा खेळण्याकरिता येणाऱ्या लोकांना या कचऱ्याचा व त्यातून निर्मित होत असलेल्या दूषित वायूच्या वासाचा नाहक त्रास नागरिकांना सहन करावा लागत असून समता मैदानाला बचत गट व आयोजकांनी उघड्यावर कचरा टाकून कचरा डम्पिंग ग्राउंड तयार केल्याचा प्रकार दिसून येत आहे. यवतमाळ शहरात गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या प्रदर्शनाकडे स्वच्छता विभाग व आयोजक, शासकीय अधिकारी यांच्या दुर्लक्षित धोरणामुळे मोठी गंभीर समस्या निर्माण झाली असून यवतमाळ शहरातील नागरिक आरोग्याच्या दृष्टीने मैदानात मॉर्निंग वॉक करिता येत असतात. मात्र या समता मैदानामध्ये आरोग्याचा प्रश्न, श्वासनाची गंभीर समस्या निर्माण झाली आहे. सरकाराकडून स्वच्छ भारत अभियान राबवलं जात असून शासकीय कार्यक्रमातूनच निघणाऱ्या या घनकचऱ्याची विल्हेवाट न लावता तो उघड्यावर फेकून स्वच्छतेचे तीन तेरा वाजवणाऱ्या या सरकारी यंत्रणेला काय म्हणावे, हा मोठा प्रश्न नागरिकांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.